डेहराडून येथे झालेल्या आशियाई पॉवरलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस स्पर्धेमध्ये वेटलिफ्टिंग पॉवरलिफ्टिंग क्लब कर्जतची खेळाडू असलेली कुमारी गायत्री महेश बडेकर हिने त्रेचाळीस किलो वजनी गटात सुवर्ण पदकासह सर्व उत्तम आशियाई पॉवरलिफ्टर किताब पटकावून स्क्वॉट प्रकारात आशियाई विक्रम मोडून नवीन विक्रम आपल्या नावे केला. तसेच बेंच प्रेस प्रकारात आशियाई विक्रम मोडून नवीन विक्रम आपल्या नावे केला आहे. त्याचवेळी डेडलिफ्ट प्रकारात सुद्धा आशियाई विक्रम मोडून नवीन विक्रम आपल्या नावे केला आहे. या तीनही प्रकारात तीनशे पंचवीस किलो सर्वाधिक वजन उचलून नवीन विक्रम आपल्या नावे करून सध्याची आशिया खंडातील तसंच भारतातील एकमेव पॉवर लिफ्टर जिने स्क्वॉट, बेंच आणि डेडलिफ्ट आणि एकूण असे एकाच वेळी चारही प्रकारात विक्रम आपल्या नावे केला आहे. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.